ताई, तुम्ही माहेरून येतात ना, माहेरून येतात तेव्हा तुम्ही तुमच्या भाऊजाईला सांगतात, वहिनी मन बापले सकाळी मग चहा पिवान सवय हो मा, एक कप चहा ठी देत जाय बरं, सांगी येतस ना. बाप नशीन तर माईन करता, वहिनजी माझ्या मायला एक कप चहा बनवून देत जा ग आणि जेवणाचं विचारून घेत जाय बरं का माझ्या मायला. ती बोलणार नाही ग, तू एक शब्द विचारून घेत जाय. तुम्ही तुमनी भाऊजाईन करते जी अपेक्षा ठिरायनात ना बहिणीसवन, तीच अपेक्षा तुमनी ननीनले बी तुमना करते शे. तुम्ही बी सासूला विचारलेत जा एक शब्दभर. आज तुम्ही विचारली ना ना तुमना पोरे देखी राहणार. जुना लोकेशनी म्हणे शेजीनो सनवारी या ते लेवून या ते देव, बरोबर आहे ना. जुना लोकेशने आखो एक म्हणे सुईन मागे चुलान मागे, हां सुईन मागे दोरा चुलान मागे बांशी. तुम्ही जर आठे सासू सासराले चांगलं वागा ना, तुमना मायबापले बी तुमनी भाऊजाई चांगलं वागीन. तुम्ही जर आठे सासू सासराले गोमाल गोमाल करा ना, तुमनी भाऊजाई तर तुम मायबापले.